ज्या खुर्चीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बसायला जी तुम्हाला शिकवलं त्या माणसाचा अवमान तुम्ही केल्याबद्दल येत्या सोमवारी दलित महासंघाच्या वतीनं व बहुजन समता पार्टीच्या वतीनं पुतळ्याचा जाळून निषेध करण्यात येत आहे. मी दलित महासंघाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नाथाभाऊ खिलारे व तसेच आमचे मित्र दिनकर तात्या वायदंडे, बहुजन पक्षाचे नेते पश्चिम महाराष्ट्र व तसेच सर्व 18 पगड जातीनं सामील व्हा ही माझी कळकळीची विनंती. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवराय.
मी दिनकर वायदंडे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र बहुजन समता पार्टी. मच्छिंद्र सत्याच्या तालमीतला मी पैलवान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा ज्यानं अवमान केला त्या हरामखोराला मसरेला काय कुणी ठेवला नसता. तो बाबासाहेबांच्या नावाची टीका करतोय रे. त्याला काय अधिकार आहे? ज्या खुर्ची बाबासाहेबांच्या विचारांत तू जाऊन बसला तुला मसरेला काय कोणी ठेवला नसता, त्या माणसाची तू टीका करतोस. सोमवारी गृहमंत्री अमितशहा दलित महासंघाच्या वतीनं आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात येणार आहे. मांग, मार, चांभार, कुमार, गोंड, गव्हाळ या सर्व जाती धर्माच्या माणसांनी बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या माणसाचं दहन करण्यासाठी उपस्थित राहो ही कळकळीची विनंती दलित महासंघाच्या वतीने आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने. एवढी बाहेर थांबतो. जय हिंद, जय भारत.
जय भारत, जय जय संविधान. दलित महासंघ तालुका अध्यक्ष अरुणा कांबळे, महिला आघाडी. आज जो प्रकार जो काल घडलेला आहे, गृहमंत्री अमितशहा यांनी जे अवमान शब्द वापरले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, त्याबद्दल आम्ही निषेध करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे तर आज जीवर बसलेले आहेत आणि त्यांचा जे शब्द अवमान शब्द वापरले आहेत त्याच्याबद्दल आम्ही निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं आमचा जन्म झाला, पण आम्ही बी शिकारलेला आहे. पण आता आंबेडकराची खुर्ची आहे म्हणून आम्ही सगळे जग पुढं चाललेलो आहे आंबेडकराच्या खुर्चीच्यामुळं. मागं काय सरकत नाही. आमची सरी मागची दूर हटवली आंबेडकरानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा अपमान का केला आहे? हे कोणचा मंत्री हे?
आज सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्या येथे तहसीलदार व पोलीस स्टेशनला एक बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या एक निवेदन दिलेलं आहे. सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी आपण विटा येथे बसस्टँड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आपण मोर्चा काढत आहोत. मोर्चा ह्यासाठी काढत आहोत की एक चांगला माणूस बोलला तो गृहमंत्री भडवा, त्याला लाज वाटायला पाहिजे होती की आपण ज्या विचारानं खुर्चीवर ज्या बसलोय त्या माणसाला आपण नाव ठेवावीत. चांगला चांगला म्हणून गुरु देवळात हगला. विचाराची क्षमता नाही तुमच्याकडं. आपण गृहमंत्री आहात आणि एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा आपण अवमान करत आहोत. आपल्याला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. मी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने त्यांना एक जाहीर निवेदन दिलेलं आहे की आम्ही तुमचा मोर्चा सोमवार दिनांक 23 रोजी सोमवारी मोर्चा काढून तुमचा निषेध करत आहोत. आणि एक अशी जनतेने चूक केली की तुम्हाला पहिल्यांदा निवडून दिलं, ही सगळ्यात महामूर्खपणा जनतेचा झाला. तुम्हाला जर निवडून दिलं नसतं तर तुम्हाला ह्या सत्तेच्या माजासारखा तुम्ही बोलला नसता, तुम्हाला सत्तेचा माज आहे म्हणून तुम्ही बाबासाहेबांच्या अपमान केला आहे. म्हणून महाराष्ट्रभर सर्व बहुजन समता पार्टी, दलित असतील, सर्व जाती धर्माची माणसं असतील, तुमचा निषेध करते. तुम्हाला वाटायला पाहिजे काहीतरी की माझा निषेध करते, माझी काहीतरी चूक झाली, अन्यथा तुम्ही या गोष्टीची महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तुम्ही माफी मागावी अशी मी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. तुम्ही नाही माफी जर मागली तर ही चालूच राहणार अशी मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.